सर्व आहेत ना.
आपल्याला
सर्वांची आरती केली.
मी म्हटलंय की आज उद्या येणार.
तूच बरं पैसे भावाला यांना काय करण्याचा मित्र कळायचं म्हणजे बसल्या मित्र एवढं काय.
ते पण महत्वाचं आहे ना तिथे पण.
नमस्कार, माझं नाव आर्किटेक्ट स्वराज तांबोळी. मी प्रोफेशननी आर्किटेक्ट आहे आणि आम्ही ह्या वर्षी जो देखावा केला आहे तो आहे चिनाब ब्रिज. हा देखावा आम्ही ह्यासाठी साकारला कारण अ, बरेच जी नवीन पिढी आहे, जी लोक आहेत, त्यांना माहीत नाही आहे की आपल्या भारतात एक असा ब्रिज आहे जो जगातला सर्वात उंच रेल्वे ब्रिज आहे आणि ह्याचा अभिमान आणि भारताची जी अ, क्षमता आहे आणि जे त्यांनी करून दाखवले आपल्याला, ते आम्ही इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. हा चिनाब ब्रिज हा अ, जम्मू काश्मीरमध्ये बांधला गेलेला आहे आणि हा आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटर जास्त उंच आणि कुतुब मिनारपेक्षा पाच पट जास्त उंचीचा आहे. हा ब्रिज सिस्मिक झोनमध्ये बांधला गेला आहे, त्यामुळे हा अर्थक्वेक रेजिस्टन्स आहे आणि विंड लोडलाही हे करू शकतो. परत ह्याचे जे कॉलम्स आहेत, ह्याचे जे डिटेलिंग आहे, हे same to same one is to seven फिफ्टीच्या स्केलवरती आम्ही साकारलेलं आहे आणि ह्याच्यावरून शंभरपेक्षा जास्त किलोमीटर पर आवरच्या स्पीडनी ट्रेन धावू शकते. तुम्ही बघू शकता, ट्रेनची डिटेलिंग आहे. ट्रेनमध्ये तुम्ही माणसं सुद्धा बघू शकता.
माझ्या एका नवीन.
अशा प्रकारे ही ट्रेन चालू झालेली आहे.
तर ही ट्रेन जी आहे आम्ही वन is to seven फिफ्टीला साकारल्यामुळे ह्याचे जे कॉलम्स वगैरे आहेत हे फोम शीटनी बनवलेले आहेत. हा मटेरियल खूप तकलादू असतो, पण हे जे आहे हे आम्ही लाकडाचं आणि ट्रेनचं वजन पाच किलो असून सुद्धा हे बरोबर लोड ट्रान्सफर झाल्यामुळे हे त्याचं भार झेपू शकतं. तर ह्याचा जो लोड आहे तो इकडून ट्रान्सफर होऊन हे जे सेकंडरी कॉलम्स आहेत त्यांचा लोड ह्या आर्च थ्रू इथे पॉईंट लोडला जातो. तर अशा प्रकारे जो मेन ब्रिज आहे आणि जो आमचा छोटा एक मॉडेल केलेला आहे हे same to same load transfer करायचा आणि त्यांना जे नवीन युथ आहे त्यांना माहिती देण्याची आम्ही इथे प्रयत्न केलेला आहे.
ही क- संकल्पना कशी सुचली तुला, म्हणजे का का देखाव?
ही आमची संकल्पना अ, माझे वडील अ, संजय तांबोळी हे दरवर्षी काही ना काही नवीन नवीन संकल्पनेनी डेकोरेशन बनवत असतात. तर एक अ, त्यांच्या ह्याच्यानी
काय सांगाल तुम्ही ह्याबद्दल?
नमस्कार, आपल्या सर्व दर्शकांना सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गेली वीस ते पंचवीस वर्षे आम्ही भारताने ज्या ज्या क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी केलेली आहे की ज्यांना प्रत्येक भारतीयाची मान उंचावेल अभिमानाने, असे देखावे हलते सादर करण्याचा आमचा प्रयत्न असतो. सहा जून दोन हजार पंचवीसला माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण झाल्यानंतर त्याची प्रेरणा घेऊन आम्ही हा देखावा इथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी अल्पावधीत तीन दिवसामध्ये माझ्या मुलाने आणि त्याच्या सहकाऱ्यांनी हा देखावा सादर केला आणि तांबोळी गणपती महोत्सव आता तांबोळी परिवाराचा राहिला नसून अनेक हात त्याला जोडले गेलेले आहेत, हे मला इथे मुद्दाम नमूद करावंसं वाटतं. आणि सर्वांनी आवर्जून हा देखावा पाहायला यावा. दहा दिवसाचा आहे गणपती आमचा, तर नक्की यायचं असं मी चॅनलच्या माध्यमातून सगळ्या गणेश भक्तांना आमंत्रित करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.